मित्रांनो नमस्कार, आज आहे चौदा मार्च. मित्रांनो, दिनांक पंधरा मार्च नंतर राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्ही रडारवरती बघू शकत असाल, या ठिकाणी पूर्व किनारपट्टीलगत भागाच्या दरम्यान कमी दाब क्षेत्राची निर्मिती होताना तुम्हाला बघायला मिळत असेल आणि याचाच कमी अधिक प्रमाणामध्ये राज्यावरती बऱ्याचशा भागात आपल्याला याचा प्रभाव दिसून येणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी वातावरणात बदल होऊन वादळी स्वरूपाचा पाऊस तर काही प्रदेशामध्ये या ठिकाणी गारपिटीची शक्यता देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होऊन जोरदार पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. तर व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, महाराष्ट्राचा जो पूर्वेकडचा भाग आहे म्हणजेच विदर्भाचा पट्टा, सोबतच मराठवाड्याचा दक्षिण पूर्वेकडचा परिसर, या भागाच्या दरम्यान या ठिकाणी या कमी दाब क्षेत्राचा कमी अधिक प्रमाणामध्ये आपल्याला प्रभाव बघायला मिळत आहे. आणि पंधरा तारखेच्या नंतर म्हणजेच पंधरा मार्च नंतर बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. खास करून सोळा आणि सतरा मार्चच्या दरम्यान या ठिकाणी नागपूरचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच ताडोबा आहे, उमरेड, वर्धा, यवतमाळ, पांढरकवडा, आदिलाबाद, त्यानंतर चंद्रपूर आणि राजुरा, सोबतच गडचिरोली आणि देसाईगंज हा जो विदर्भाचा पूर्वेकडचा परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिनांक सोळा सतरा मार्चच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. त्यानंतर या ठिकाणी गोंदिया, वारशिवनी, शिवनी आणि परसवाडा या दरम्यान देखील हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल आणि सोबतच वारे वादळी वारे देखील या प्रदेशामध्ये आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कारंजा आहे, वाशिम म्हणजेच विदर्भाचा जो पश्चिमेकडचा भाग आहे यामध्ये अकोला, खामगाव, चिखली, लोणार, बुलढाणा, हिंगोली, पुसद आणि उमरखेड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. तर बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अंदाज देखील या ठिकाणी हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राच्या दरम्यान जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरचा जो आसपासचा परिसर असणार आहे यामध्ये कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड या परिसराच्या दरम्यान दिनांक पंधरा मार्चच्या नंतर वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल आणि सोळा, सतरा, अठरा मार्चच्या दरम्यान या भागात देखील आपल्याला पावसाचे वातावरण थोड्या अधिक प्रमाणामध्ये दिसून येणार आहे आणि बऱ्याचशा भागात वादळी वारे देखील वाहण्याची शक्यता आहे. त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगर आहे, जामखेड, बीड, कैज, माजलगाव, त्यानंतर लातूर आहे, परळी, पेठ आणि धाराशिव या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच सातारा, वडूज, कराड, विटा, कोडोली, सांगली, जत, रायबाग, निपाणी आणि जामखांडी या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. परंतु या भागात पावसाची शक्यता राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी एक दोन ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर मालेगाव, नाशिक, इगतपुरी, वाडा, नंदुरबार, त्यानंतर जळगाव आहे, धुळे या भागात देखील थोड्या अधिक प्रमाणामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. परंतु या ठिकाणी विदर्भाचा जो दक्षिण पूर्वेकडचा परिसर आहे या भागात कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाल्यामुळे या ठिकाणी पश्चिमेकडून सुद्धा बाष्पाचे प्रमाण येण्याची शक्यता आहे. या का याच कारणाने या ठिकाणी आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार या भागात देखील हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळू शकते. सोबतच छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आहे, त्यानंतर अकलूज, सोलापूर, लातूर या भागात देखील आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण वादळी वाऱ्यासोबत बघायला मिळू शकते. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर पंधरा मार्चच्या नंतर राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. तर हा होता दिनांक पंधरा मार्च नंतरचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.